राज्यातून मान्सून परतीसाठी पोषक हवामान निर्माण होत आहे. आज नऊ ऑक्टोबर रोजी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला असून विजांसह पावसाचा इशारा दिला आहे. पुणे जिल्ह्यात बुधवारी पावसाची उघडीप राहिली. यावेळी तेहतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस कमाल तापमान राहिले. आज पुणे जिल्ह्यासह घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील चोवीस तासात पावसाची उघडीप राहिली. यावेळी तेहतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. आज सोलापूर जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असून हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात बुधवारी पावसाची उघडीप राहिली. पुढील चोवीस तासात कोल्हापूरसह घाटमाथ्यावर गडगडाटी वादळासह मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रातून पावसाने विश्रांती घेतली असली तरी पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पाऊस हजेरी लावत आहे. आज सोलापूर, सांगली, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. शुक्रवारपासून हवामानात पुन्हा मोठे बदल जाणवणार असून पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे.